मुंबई कधीही न झोपणारे शहर. पण एका शांत शनिवारी रात्री दादरच्या गल्लीत मात्र अशी घटना घडली, ज्याने सगळ्या परिसराला हादरवून टाकलं. ही आहे 34 वर्षांच्या आरती नाईक यांच्या खुनाची खरी कथा आणि त्या खुनामागचं भीषण गूढ. 26 मार्च 2023, वेळ होती रात्री 10:30. दादर स्टेशनजवळील श्रीनाथ सोसायटीत आरती नाईक नावाची तरुण स्त्री तिच्या घरी एकटीच होती. पती ऑफिसच्या कामानिमित्त नाशिकला गेले होते. शेजारी सांगतात, त्या रात्री आरतीने शेवटचा फोन तिच्या मैत्रिणीला केला आणि मग तिचा फोन बंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारी लक्षात घेतात की तिच्या घराचं दार अर्ध उघडं आहे. पोलिसांना बोलावलं जातं. आत जाऊन पाहतात, घर अस्ताव्यस्त आणि आरतीचा मृतदेह हॉलमध्ये पडलेला. तिच्या गळ्यावर ओरखडे, जमिनीवर फुटलेला मोबाईल आणि टेबलावर एक कप कॉफी. पोलिसांसाठी पहिला प्रश्न, खून कोणी आणि का केला? फॉरेन्सिक तपास सुरू झाला. काचांवर फिंगरप्रिंट्स होते, पण बहुतेक घरच्याच. फक्त एक अज्ञात फिंगरप्रिंट सापडली, जे कोणाचं नव्हतं. दरम्यान फुटेज तपासण्यात आलं. सोसायटीच्या गेटवर रात्री 9:48 वाजता एक डिलिव्हरी बॉय दिसला, पण त्याचा चेहरा अर्धवट झाकलेला होता. पोलिसांनी सर्व डिलिव्हरी ॲप्सकडून त्या वेळेची रेकॉर्ड मागवली. त्यात नाव आलं रोहित सावंत, 28 वर्षांचा युवक, जो 2 वर्षांपूर्वी आरतीच्या ऑफिसमध्ये काम करत होता. आरतीने काही महिन्यांपूर्वी त्याच्यावर छेडछाडीचा आरोप केला होता आणि ऑफिसमधून काढून टाकलं गेलं होतं. तेव्हापासून तो तिला सतत सोशल मीडियावर त्रास देत होता. त्या रात्री खोटं डिलिव्हरीचं कारण देऊन तो तिच्या घरी आला आणि वाद झाला. वादानं रागात रूप घेतलं आणि रागानं हत्या. पण रोहित पळून जाऊ शकला नाही. फोन लोकेशन आणि फिंगरप्रिंट सगळं पुराव्याने पोलिसांनी त्याला अंधेरीतून अटक केली. त्याने चौकशीत कबुली दिली, मी रागात आलो होतो, पण ती मला सतत टाळत होती. आरती नाईक यांचा मृत्यू फक्त एका स्त्रीचा नाही, तर समाजासाठी चेतावणी होती की छेडछाडीच्या तक्रारींना दुर्लक्ष करणं किती भीषण परिणाम घडवू शकतं. आणि मुंबई पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं.
गुन्हा कितीही हुशारीने केला तरी सत्य नेहमी समोर येतच. मुंबईतला खून एका शांत रात्रीचा शेवट. अशाच खऱ्या घटनांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.